मी सारिका अशोक वसनकर, धोतरखेडा, आदरणीय सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष श्री दशरथजी कुळधरण सर आणि आदरणीय अभिनेत्री अपूर्वाताई सोनार, राज्याध्यक्ष सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र आणि माझ्या भगिनींनो, जय ज्योती जय क्रांती. मी एक सावित्रीबद्दलचं छोटंसं गीत सादर करणार आहे. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली, फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. बहु सोसले ते कष्ट, जिद नाही जिद्द ती सोडली, बहु सोसले ते कष्ट, नाही जिद्द ती सोडली, स्त्रियांच्या मुक्तीसाठी ती जन्मभर लढली, स्त्रियांच्या मुक्तीसाठी ती जन्मभर लढली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली, फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. जुन्या रूढीची संस्कृती तीन मोडीत काढली, जुन्या रूढीची संस्कृती तीन मोडीत काढली, नाही भिली ती छळाला ती खंबीर माऊली, नाही भिली ती छळाला ती खंबीर माऊली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली, फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. गेली बीज ते पेरून त्याचे रोपटे वाढले, गेली बीज ते पेरून त्याचे रोपटे वाढले, रोपट्याचे झाले वृक्ष देते थंड ही सावली, रोपट्याचे झाले वृक्ष देते थंड ही सावली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली, कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. पाटी पुण्यात लाविली, पाटी पुण्यात लाविली. पाटी पुण्यात लाविली, पाटी पुण्यात लाविली. जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री, जय जय क्रांती. धन्यवाद.